नमस्कार मंडळी, जय शिवराय. कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. तर आपला क्यूट शिवराज या चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मी आज कालवांची रेसिपी दाखवणार आहे. आज मी मार्केटमध्ये गेलेली, तर तिकडे कालवं तिकडून आणले मी. तर कालवांची आज तुम्हाला मी रेसिपी दाखवणार आहे. तर चला आपण बघूया.
मंडळी, आपले कालवं साफ करून झाले. हा सगळा कचरा आहे त्यांच्या पाठीमागे, जी कच असते अशी दाखवते मी तुम्हाला कशा टाईपची कच कच असते ती. हे बघा, अशी अशी बारीक एकदम कच असते अशी. ते साफ केल्यानंतर सगळे काढून घ्यायची मागच्या साईड. कालवं दोन तीन पाण्यातून मी धुवून घेतलेली आहेत. तर आपण चला बघूया आता पुढचं काय ते कसं काय. तेल टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, हे लसूण थोडेसे टेचून टाकलेले आहेत लसूण, हे कांदे दोन तीन कापलेले आहेत, हे कांदे ते टाकलेले आहेत. आपला कांदा आणि टोमॅटो लाल झालेला आहे. तर आपण आता हे आपलं टोमॅटो कांदा लाल झालाय. आता ही का स्वच्छ धुतलेले सगळे कालवं दोन तीन वेळा धुवून घेतलेले आहेत. कालवं आतमध्ये टाकत आहे. मोठी मोठी भेटली कालवं. आता मी लसूण, अद्रक आणि मिरचीची पेस्ट ह्याच्यामध्ये बनवून ठेवली, म्हणजे ती थोडी टाकते. हे अद्रक आणि अद्रक आणि लसणीची पेस्ट आहे, थोडी टाकते. धना बडीशेप पावडर थोडीशी, ही धना बडीशेप पावडर, ही आपली लाल मिरची. मी लाल मिरची स्वतः मसाला करते, म्हणजे मिरची आणते आणि माझं मला वर्षभराचा लागते तेवढा मी मसाला बनवते. तर ही आपली लाल मिरची पावडर. मस्त सुगंध सुटलेला आहे, मस्त. आज कधी होतेच नाही कधी खाते असं झालंय. पण कापून ठेवलेली कोथिंबीर टाकलेली.
मित्रांनो, आपली झालेली आहे रेसिपी. अशी कालवा बनवली जातात. तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवत बनवत असणार ते मला पण कमेंटमध्ये सांगा.
कालवा खाणार की नाही ग? आता खा.
तर मंडळी, मी आज तुम्हाला कालवांची रेसिपी दाखवलेली आहे. तर तुम्हाला आवडले असेल तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
Bye bye.
Bye bye.